सांगली जिल्हालोकल तायकोंदो स्पर्धेत शांतीनगरची आराधना सूर्यकांत लोंढे सुवर्णपदक विजेती ठरली. नुकत्याच पार पडलेल्या सांगली जिल्हा लोकल तायकोंदो स्पर्धा पार पडल्या. सांगली जिल्ह्यातून विविध गावातून या स्पर्धेसाठी मुलांनी हजेरी लावली होती. सदर स्पर्धेत शांतीनगरची कन्या आराधना सूर्यकांत लोंढे हिने या स्पर्धेत सुवर्णपदक पटकावले. या विजेत्या खेळाडूंचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शांतीनगर व्यायाम मंडळ यांच्या वतीने आराधनाचा सत्कार करण्यात आला. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समितीचे सांगली जिल्हा अध्यक्ष कुलदीप देवकुळे यांच्या हस्ते आराधनाचा सत्कार करण्यात आला. यावेळी शांतीनगर व्यायाम मंडळाचे सर्वेसर्वा आकाश तिवडे मेजर, विशाल घाडगे, रोहन भोरे, रणधीर भोरे, लमवेल आठवले, धरम कांबळे, अमित भोरे, राहुल मोरे व सूर्यकांत लोंढे उपस्थित होते.